नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेची नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण सोलापूर, धाराशिव, Latur, Tirupati ही रेल्वे आता परत सुरू झालेली आहे, त्या गाडीबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. शून्य चौदा सदोतीस शून्य चौदा अडोतीस Solapur धर्मावरम या नावाने आता ही एक नवीन रेल्वे सुरू होत आहे. या गाडीचा टाईमटेबलही चेंज करण्यात आलेला आहे. ही गाडी आता रात्री गुरुवारी रात्री अकरा वाजून वीस मिनिटाला Solapur येथून सुटणार आहे आणि कुर्डवाडी, बार्शी, धाराशिव, Latur, Latur रोड, Bidar, गुलबर्गी, वाडी, यादगीर, कृष्णा, रायचूर, मंत्रालयम रोड, अदोनी, गुंटकल, गुत्ती, ताडपत्री, येल्लारगुंटा, कडप्पा, राजमापेट, रेणिगुंटा, Tirupati, पकाला, पिलेर अशा मार्गाने ही गाडी धर्मावरमला जाणार आहे. या गा ही गाडी पूर्वी सोलापूर Tirupati या नावाने चालायची, आता ही गाडी सोलापूर धर्मावरम या नावाने चालणार आहे. या गाडीला एकूण एकोणीस डबे राहणार आहेत. यामध्ये चार जनरल, अकरा स्लीपर, एक थर्ड ए सी, एक सेकंड ए सी अशा प्रकारे या गाडीचं कोच पोझिशन असणार आहे. या गाडीला I C F डबे राहणार आहेत. ही गाडी दर गुरुवारी रात्री अकरा वाजून वीस मिनिटाला Solapur येथून सुटणार आहे. कुर्डवाडी येथे रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटाला येईल व बारा वाजून पन्नास मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. बार्शी येथे रात्री एक वाजून चाळीस मिनिटाला ही गाडी पोहोचणार आहे आणि एक वाजून बेचाळीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. धाराशिव येथे ही गाडी रात्री दोन वाजून तीस मिनिटाला पोहोचणार आहे आणि दोन वाजून बत्तीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. Latur येथे या गाडीचा आता टाईम चेंज झालेला आहे. Latur येथे ही गाडी पहाटे चार वाजून वीस मिनिटाला पोहोचणार आहे आणि चार वाजून पंचवीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. Latur रोड येथे ही गाडी पहाटे चार वाजून पंचावन्न मिनिटाला पोहोचणार आहे आणि पाच वाजता ही गाडी पुढे रवाना होणार आहे. म्हणजे शुक्रवारी पहाटे ही गाडी तिथून रवाना होणार आहे. Bidar येथे ही गाडी सकाळी सहा वाजून तीस मिनिटाला पोहोचेल व सहा वाजून पन्नास मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. गुलबर्गा येथे सकाळी ही गाडी दहा वाजून पन्नास मिनिटाला पोहोचेल व दहा वाजून पंचावन्न मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. वाडी येथे ही गाडी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटाला पोहोचेल व अकरा वाजून चाळीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. ही गाडी कृष्णा, रायचूर, मंत्रालयम या मार्गे गुंटकल येथे दुपारी चार वाजून पन्नास मिनिटाला पोहोचेल व चार वाजून पंचावन्न मिनिटाला ही गाडी तिरुपतीकडे रवाना होईल. रेणिगुंटा येथे ही गाडी रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटाला पोहोचेल व नऊ वाजून पंचावन्न मिनिटाला ही गाडी तिरुपतीकडे रवाना होईल. Tirupati येथे ही गाडी रात्री दहा वाजून दहा मिनिटाला पोहोचेल व दहा वाजून पंधरा मिनिटाला ही गाडी धर्मावरमसाठी रवाना होईल. धर्मावरम येथे ही गाडी शनिवारी पहाटे तीन वाजून तीस मिनिटाला पोहोचेल. अशा प्रकारचा या गाडीचा टाईम असणार आहे.
परतीच्या टाईममध्ये या गाडीला धर्मावरम येथून दर शनिवारी पहाटे पाच वाजून तीस मिनिटाला ही गाडी धर्मावरम येथून सुटणार आहे आणि Tirupati येथे सकाळी अकरा वाजून पाच मिनिटाला पोहोचणार आहे आणि अकरा वाजून दहा मिनिटाला ही गाडी Tirupati येथून रवाना होणार आहे. दर शनिवारी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटाला ही गाडी Tirupati येथून रवाना होणार आहे. रेणिगुंटा येथे ही गाडी अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटाला पोहोचेल व अकरा वाजून तीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. गुंटकल येथे ही गाडी दुपारी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटाला पोहोचेल व चार वाजून पन्नास मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. ही गाडी मंत्रालयम, रायचूर, कृष्णा, यादगीर, वाडी, गुलबर्गी गुलबर्गीला ही गाडी रात्री दहा वाजता पोहोचणार आहे आणि दहा वाजून पाच मिनिटाला ही गाडी Latur कडे रवाना होणार आहे. Bidar येथे ही गाडी सक पहाटे तीन वाजून दहा मिनिटाला म्हणजेच रविवारच्या पहाटे ही गाडी तीन वाजून दहा मिनिटाला Bidar येथे पोहोचणार आहे आणि तीन वाजून तीस मिनिटाला ही गाडी Latur कडे रवाना होणार आहे. Latur रोड येथे पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटाला ही गाडी पोहोचणार आहे आणि पाच वाजून पंचेचाळीस मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होणार आहे. Latur येथे ही गाडी रविवारी सकाळी सहा वाजून वीस मिनिटाला पोहोचणार आहे आणि सहा वाजून पंचवीस मिनिटाला ही गाडी Solapur कडे रवाना होणार आहे. धाराशिव येथे ही गाडी सकाळी सात वाजून चाळीस मिनिटाला पोहोचेल व सात वाजून बेचाळीस मिनिटाला ही गाडी Solapur कडे रवाना होईल. बार्शी येथे ही गाडी रविवारी सकाळी आठ वाजून आठ मिनिटाला पोहोचेल व आठ वाजून दहा मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होईल. कुर्डुवाडी येथे ही गाडी रविवारी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला पोहोचेल व नऊ वाजून तीस मिनिटाला ही गाडी Solapur कडे रवाना होईल. रविवारी सकाळी दहा वाजून तीस मिनिटाला ही गाडी Solapur येथे पोहोचेल. अशा प्रकारे या गाडीचा अप आणि डाऊनचा टाईम टेबल असणार आहे. या गाडीमुळे आता सोलापूर Tirupati या मार्गावर ही गाडी खूप चांगल्या प्रकारे चालणार आहे, कारण आता श्रावण महिना चालू झालेला आहे. सोलापूर, कुर्डुवाडी, बार्शी, धाराशिव, Latur, Bidar, गुलबर्गी या मार्गावरील सर्व लोकांना या गाडीमुळे आता श्रावण महिन्यामध्ये Tirupati ला जाणं अगदी सुलभ होणार आहे. या गाडीचा आता टाईम चेंज केला असल्यामुळे या गाडीचं वेळापत्रक पाहून प्रवाशांनी प्रवास करावा. ही गाडी सद्यस्थितीला स्पेशल गाडी म्हणून चालवण्यात येत आहे. शून्य चौदा सदोतीस शून्य चौदा अडोतीस ही गाडी चोवीस सात दोन हजार पंचवीस ते पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस अशा प्रकारच्या दहा ट्रिप आणि चौदा शून्य चौदा अडोतीस धर्मावरम ते Solapur ही गाडी सव्वीस सात दोन हजार पंचवीस ते सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस या दहा ट्रिप करणार आहे.
या गाडीचा प्रतिसाद वाढला तर ही गाडी परत चालू राहील अशी अपेक्षा आहे. पण ही गाडी स्पेशल एक्सप्रेस न सोडता रेग्युलर नंबरने जर ही गाडी चालवली तर प्रवाशांसाठी अधिक सोयीची होणार आहे. स्पेशल एक्सप्रेस असली की या गाडीचा टाईम टेबल हा सुरळीत चालत नाही, या गाडीला खूप उशीर होतो. स्पेशल गाड्या खूप उशिराने चालतात, त्यामुळे रेल्वेने रेग्युलरमध्ये या गाडीला चालू करावं, त्यामुळे प्रवाशांसाठी अधिक सोय होणार आहे. ही गाडी श्रावण महिन्यात चालू केल्यामुळे प्रवाशांना आता श्रावण महिन्यामध्ये Tirupati ला जाणं अधिक सुलभ होणार आहे. या गाडीला आता उदगीर, भालकी हे स्टॉप कमी करण्यात आलेले आहेत, त्यामुळे आता Latur रोड इथून ही गाडी सुटली की डायरेक्ट Bidar ला पोहोचणार आहे आणि Bidar येथून ही गाडी डायरेक्ट गुलबर्गीला जाणार आहे. प्रवाशांची मागणी पाहता ही गाडी सद्यस्थितीला दहा ट्रिपमध्ये चालू करण्यात आलेली आहे. भविष्यामध्ये ही गाडी पूर्वीप्रमाणे चालू राहील अशी अपेक्षा आहे. ही गाडी रेग्युलर चालू राहणं लातूरकरांसाठी, धाराशिवकरांसाठी, कुर्डुवाडीकरांसाठी, बार्शीकरांसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे Latur, धाराशिव, बार्शी या मार्गावर लोकांना Tirupati ला जाणं अगदी सुलभ होणार आहे. त्यामुळे मध्य रेल्वेने ही गाडी रेग्युलरमध्ये रेग्युलर नंबरने चालू करावी, त्यामुळे प्रवाशांचा यामुळे खूप फायदा होणार आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या रेल्वेचा जरूर फायदा घ्या आणि Tirupati ला जाऊन या. सर्वांचे मनापासून धन्यवाद.